महाराष्ट्र राज्याचे कामगार खातेच कष्टकरी माथाडी कामगारांवर अन्याय करत आहे. मंत्री आणि अधिकारी कामगारांचे प्रश्न सोडवत नाहीत, अशा शब्दात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सरकारला घरचा आहेर दिला. कामगारांचे प्रश्न न सुटल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. पिंपरी चिंचवड येथील टाटा मोटर्स कंपनीमधील आणि राज्यातील माथाडी कामगारांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी बारा फेब्रुवारीपासून आझाद मैदानावर उपोषण सुरू करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे सरचिटणीस आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आंदोलन करणाऱ्या कामगारांची भेट घेतली. कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी कामगार मंत्री, कामगार सचिव, आयुक्तांकडे वारंवार पाठपुरावा केला आहे, परंतु त्यांच्याकडून प्रश्न सोडवण्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. कामगार खात्याचे मंत्री आणि अधिकारीच कामगारांवर अन्याय करत आहेत. शासनाने तात्काळ कामगारांचे प्रश्न सोडवले नाहीत तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा पाटील यांनी यावेळी दिला. आझाद मैदानावर उपोषण करणाऱ्या कामगारांचे टाटा मोटर्समध्ये काम करणाऱ्या टोळी क्रमांक चारशे पंच्याण्णव मधील कामगारांचे प्रश्न सोडवण्यात यावे, कामगारांची मजुरी थेट मंडळामध्ये जमा करण्यात यावी, कोल्हापूर ग्रोसरी बोर्ड, भाजीपाला, रेल्वे बोर्डातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनस्थळी संघटनेचे संयुक्त सरचिटणीस रविकांत पाटील, दिलीप खोंड, पोपटराव देशमुख, कृष्णात पाटील आणि इतर पदाधिकारीही उपस्थित होते. दिवसभरात कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट न घेतल्यामुळे दुसऱ्या दिवशीही उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.